नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जन्मस्थळी कुंभोज, तालुका हातकणंगले येथे कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या स्मारकाची पायाभरणी शुभारंभ संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बोलताना चेअरमन अरविंद मजलेकर म्हणाले की, 22 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या कर्मवीर अण्णांच्या 137व्या जयंतीदिनी लवकरच स्मारकाचे काम सुरू करण्याचे आश्वासन दिले होते. ते आज अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर साकारत आहे व लवकरच या स्मारकाचे काम पूर्ण करून त्याचे लोकार्पण करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. रयत शिक्षण संकुल कुंभोजचे संचालक धन्यकुमार शेटे, प्राचार्य सागर माने, संस्थेचे संचालक अनिल भोकरे यावेळी मनोगत व्यक्त केले. उपस्थितांचे आभार मानताना कुंभोजचे माजी सरपंच कलगोंड पाटील म्हणाले, कर्मवीर अण्णांच्यावर प्रेम करणाऱ्या बऱ्याच लोकांची येथे अण्णांचे स्मारक व्हावे अशी इच्छा होती, ती आज साकार होत आहे. याबद्दल कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर परिवाराचे आभार व्यक्त करून स्मारकासाठी लोकसहभाग देण्यासाठी आवाहन केले. याप्रसंगी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, शरद साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगले, कुंभोजचे माजी सरपंच प्रकाश पाटील, कर्मवीर संस्थेचे संचालक आदिनाथ किनिंगे, रमेश पाटील, कुमार पाटील, अमोल पाटील, वीर सेवा दलाचे कार्याध्यक्ष सुभाष मगदूम, देवगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य आप्पासो पाटील, सुभाष देवमरे, महावीर चौगले, प्रकाश पाटील, कर्मवीर फाउंडेशन अध्यक्ष सुशांत पाटील व रयत शिक्षण संकुलचे सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.